नमस्कार मित्रांनो, मी धनश्री तुमचं अगदी मनापासून स्वागत करते आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे की मी माझा 3000चा वॉच आवर कसा कंप्लीट केला. ॲक्च्युअल तुम्हाला जर माहीत असेल यूट्यूबचा क्रायटेरिया तर तो असतो 1000 सबस्क्रायबर आणि 4000चा वॉच आवर, ज्याने तुमचं चॅनल फुल मॉनिटाईज होतं. बट आता यूट्यूबचा नवीन फीचर आला आहे की तुमचं चॅनल हाफ मॉनिटाईज पण होऊ शकतं. तर ते कसं, 1000 सबस्क्रायबर आणि 3000 वॉच आवरने तुमचं हाफ मॉनिटाईज चॅनल होऊ शकतं. तर ते मी कसं कंप्लीट केलं हे मी तुम्हाला सांगणार आहे, ते पण कमीत कमी दिवसात, ते पण 2 महिन्यामध्ये. ठीक आहे, जसं की तुम्ही माझ्या चॅनलला जर आधीपासून बघत असाल 0, 1 किंवा 50 सबस्क्रायबरपासून, तर तुम्हाला माहिती आहे आधी माझे सबस्क्रायबर इन्क्रीज होत नव्हते. बट त्यानंतर मी तुम्हाला प्रत्येक व्हिडिओमध्ये मी एकच सांगते की तुम्ही शॉर्ट व्हिडिओ टाका, शॉर्ट व्हिडिओ टाका. आणि शॉर्ट व्हिडिओमुळेच फक्त आणि फक्त माझे 1000 सबस्क्रायबर हे कंप्लीट झाले, ते पण फक्त 15 दिवसात. आणि ह्या प्रवासासोबत माझ्या भरपूर असे सबस्क्रायबर आहेत जे आधीपासून माझे कनेक्ट आहेत आणि जे ॲक्च्युअलमध्ये मला बोलायचे की तुमचे सबस्क्रायबर खूप फास्ट वाढत आहेत. तर त्या सबस्क्रायबर वाढवण्यासाठी मी हीच ट्रिक केली की रोज माझे शॉर्ट व्हिडिओ हे यायचे म्हणजे यायचे. दिवसातून मी 4 व्हिडिओ अपलोड करायचे, शॉर्ट व्हिडिओ. तुम्ही इमॅजिन पण नाही करू शकत ते किती अवघड होतं शूट करणं, एडिट करणं, पोस्ट करणं, पण तरी पण मी ते करायची. आणि त्यानंतर माझे 1000 सबस्क्रायबर हे कंप्लीट झाले. ठीक आहे, पण राहिला प्रश्न काय वॉच टाईमचा. वॉच टाईम हा लवकर कंप्लीट होत नाही, त्यासाठी बराच कालावधी लागतो आणि खूप जास्त वेळ लागतो. कोणाला वाटतं 6 महिने, कोणाला लागतात 1 वर्ष, पण कोणाला एका महिन्यात पण होतं. ठीक आहे, तर मग कसं असतं ना, मी काय केलं आज हे मी तुम्हाला एकदम डिटेलमध्ये एक्सप्लेन करणार आहे की मी माझा वॉच टाईम कसा कंप्लीट केला आणि अजून पण तो 4000च्या जवळजवळ म्हणजे जातोय. आता लवकरच चॅनल पण मोनेटाईज होऊ शकतं, तर ते सर्व आपण नंतर डिस्कस करूया. आधी मी तुम्हाला सांगते की मी इथपर्यंतचा जो वॉच टाईम आहे तो कसा आणि म्हणजे काय करून मी कंप्लीट केला. जे तुम्ही प्रत्येक तुम्हाला जर सबस्क्रायबर वाढवायचे असतील, वॉच टाईम वाढवायचा असेल, तर तुम्ही काय करता, यूट्यूबवर जाता, यूट्यूबवर सर्च करता, पण ते नका करू. तुमचा जो पण टॉपिक आहे ना, तुम्ही ज्या पण टॉपिकमध्ये तुम्ही डिसाईड केलेला आहे, तर तुम्ही त्या टॉपिकला निवडा आणि त्या टॉपिकमध्ये बघा की ट्रेंडिंग काय चालू आहे. तर त्या ट्रेंडिंगवर जर तुम्ही व्हिडिओ बनवलात ना, तुम्हाला दुसऱ्या कोणत्या टॉपिकची गरज नाही पडणार किंवा कुठल्या ट्रिकची गरज नाही पडणार की तुम्हाला ही ट्रिक लावा तुमचे वॉच टाईम वाढेल, ती ट्रिक लावा तुमचा वॉच टाईम वाढेल. सगळे म्हणतात लाईव्हने वॉच टाईम वाढतो. मी सुरुवातीला जेव्हा लाईव्ह आता तुम्ही जर माझ्या चॅनलवर कंटिन्यू बघत असाल तर मी लाईव्ह सध्या बंद केलं. त्याचं मागचं कारण पण आहे की जेवढा तुमचा वॉच टाईम हा व्हिडिओजनी कंप्लीट होतोय ना फ्रेंड्स, तेवढा वॉच टाईम आपल्या लाईव्हने होत नाही, हे मी ऑब्झर्व केलं. म्हणून मी लाईव्ह पण स्टार्ट केलेलं आणि आता बंद केलं. आणि टाईमचं पण थोडंसं माझ्याकडे इश्यू आहे, टाईम नाही मिळत वगैरे, त्यामुळे पण मी बंद केलं आहे. ठीक आहे, पण मग मी तरी एवढं नोटीस केलं की तुमचा जो वॉच टाईम आहे, फुल वॉच टाईम, तो तुम्हाला फक्त आणि फक्त व्हिडिओमधून मिळणार, तो तुम्हाला लाईव्हमधून खूप कमी मिळत असतो.
आणि लाईव्हमध्ये परत मग आपल्याला तेवढा वेळ बसून राहावं लागतं, एक एक दोन दोन चार चार तास. तुमच्याकडे जर तेवढा वेळ असेल तर तुम्ही ते करू शकता, पण मी व्हिडिओतूनच पूर्ण वॉच टाईम मिळवलेला आहे. ठीक आहे, आता मी लाईव्ह डिलीट पण केले माझ्या चॅनलवर, ते मला काही एवढा इफेक्ट पडणार नाही असं मला तरी वाटतं आणि तेवढं मी कॅल्क्युलेट पण केलं आहे. ठीक आहे, माझा जो आणि मी माझा वॉच टाईम कसा वाढवला ते मी सांगते. पहिले तर मला जो टॉपिक माझ्या डोक्यात होतं की मला या म्हणजे एज्युकेशन कॅटेगरीमध्ये वर्क फ्रॉम होम रिलेटेड मी व्हिडिओज बनवणार आहे किंवा मला जे माहिती आहे ते मी इतरांना सांगणार आहे. एक तर तुम्ही एक गोष्ट करू शकता, जे तुमचं रिअल प्युअर आहे, तुमची स्टोरी तुम्हाला सांगायचं तर तुम्ही ते सांगा. दुसरी गोष्ट, तुम्हाला जो टॉपिक घ्यायचा आहे तो टॉपिक काय आहे तो तुम्ही ट्रेंडिंग घ्या. आता बघा, जसं की मी व्हिडिओ अपलोड केला होता की SummerBusinessIdeas, म्हणजे उन्हाळ्यामध्ये तुम्ही कोणत्या कोणत्या प्रकारचे बिझनेस हे करू शकता. ठीक आहे, तो खूप जास्त व्हायरल, खूप जास्त नाही पण तो छान रँकमध्ये आहे आणि व्हायरल जातोय, ज्याने माझा भरपूर वॉच टाईम पण गेन केला आहे, सबस्क्रायबर पण गेन केले. त्याच्या आधीचा जो व्हिडिओ होता तो होता ग्राफिक डिझायनिंग रिलेटेड. त्यावेळेस मी हे सर्च केलं होतं की आपण वर्क फ्रॉम होम म्हणजे बेसिक ज्या लेडीज आहेत ज्यांना जेवढं लिहिता वाचता येत नाही किंवा जास्त कम्युनिकेशन त्यांचं स्ट्रॉंग नाही किंवा या सगळ्या गोष्टी त्यांना घरून काय करू शकतात, असं मी थोडंसं थोडक्यात डिस्क्राईब केलं. तर मला फर्स्ट ऑप्शनमध्ये ग्राफिक डिझायनिंग भेटलं आणि ग्राफिक डिझायनिंगचा मी व्हिडिओ बनवला आणि तो व्हिडिओ खरंच माझा खूप रँक गेला. 60,000 समथिंग काहीतरी त्याचे आज पण व्ह्यूज आहेत आणि अजूनही त्याच्यातून व्ह्यूज येतात, वॉच टाईम वाढतात, सबस्क्रायबर पण वाढतात. आणि एका व्हिडिओने पाहिजे तर मी ते स्क्रीनशॉट देईन तुम्हाला. मी माझ्या त्या एका व्हिडिओने मला 1.3Kचा सबस्क्रायबर मिळालेत आणि 2.2K watch time मिळाला आहे. ठीक आहे, तर असे म्हणजे तुमचा मी प्रत्येक आधी पण मी माझे जे यूट्यूब रिलेटेड व्हिडिओ होते त्यात सांगितलं होतं की तुम्हाला तुमचा वॉच टाईम कंप्लीट करायचा असेल, सबस्क्रायबर कंप्लीट करायचे असेल तर तुमचा एक व्हिडिओ तुमचं चॅनल मॉनिटाईज करून देऊ शकतं, पण तो व्हिडिओ तुमचा तेवढ्या केपेबल असायला पाहिजे, तेवढा ट्रेंडिंग टॉपिक असायला पाहिजे. तुम्ही जर वर्ष म्हणजे खूप जुना टॉपिक आहे आणि तो जर तुम्ही आत्ता घेताय तर तुम्ही काहीच तो ट्रेंडिंगमध्ये येणार नाही आणि तो लोकांना दिसणार नाही, त्याच्यावर व्ह्यूज पण येणार नाही, वॉच टाईम पण वाढणार नाही. आणि जसं की मी तुम्हाला ही पण ट्रिक सांगितली होती की महिनाभरामध्ये तुम्ही 30 व्हिडिओ अपलोड करून बघा, तुमच्या चॅनलवर रिझल्ट दिसेल. आणि ज्या लेडीजने माझं ऐकून केलेलं आहे त्यांच्या चॅनलवर चांगले व्ह्यूज येत आहे, चांगले सबस्क्रायबर येत आहे आणि सर्व काही बरोबर आहे. आणि ज्यांना कोणाला आता माझं 3000 वॉचर कंप्लीट झालेलं आहे, तर मी इथे एक तुमच्यासाठी थोडीशी अशी मदत करणार आहे की ज्यांना कोणाला त्यांचं चॅनल प्रमोट वगैरे करायचं असेल तर ते मला कॉन्टॅक्ट करा बाय इन्स्टा किंवा ईमेल. त्यांचं ID मी माझ्या यूट्यूब व्हिडिओजमध्ये मेन्शन करेल. हे मी आधी पण सांगितलं होतं, बट आधी समहाऊ ते म्हणजे कंटिन्युएशनमध्ये नाही आहे किंवा मी पण खूप जास्त बिझी असल्यामुळे ते मध्ये मध्ये ब्रेक होत गेले, पण आता इथून पुढे कंटिन्यू व्हिडिओज पण येतील माझे आणि सर्व काही गोष्टी तुम्हाला अपडेट्स पण मी देत राहील. आणि वर्क फ्रॉम होम रिलेटेड जर तुम्हाला व्हिडिओ असेच हवे असतील तर तुम्ही हा व्हिडिओ तर मी यूट्यूब रिलेटेड टाकला होता, कारण बऱ्याचशा लेडीजला खूपच प्रॉब्लेम आहे वॉच टाईम आणि सबस्क्रायबरचा, तो माझ्या मते इथे क्लिअर मी केला आहे. आणि जर तुम्हाला वर्क फ्रॉम होम रिलेटेड जर काही पण डाऊट्स, क्वेश्चन, क्वेरी असेल तर माझ्या चॅनलवर तुम्ही या, कमेंट करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. चला तर भेटूया पुढच्या एका व्हिडिओमध्ये. Bye, thanks for watching.